एका गावात एक सुवर्णकाराचे घर होते. त्या सोनाराचे गोल्डस्मिथचे कार्य खूप चालत असे. हे काम वाढविण्याच्या उद्देशाने त्याने एक दिवस बरीच सोन्याची मागणी केली. जेव्हा गावात रात्रीचे रक्षण करणाऱ्या वॉचमनला याबद्दल माहिती मिळाली, तेव्हा त्याच्या मनात लोभ सुटला. रात्र होताच रक्षकांनी सोनाराच्या घरात प्रवेश केला आणि त्याला ठार मारले. सोनाराला ठार मारल्यानंतर तो बाहेर येताच सोनाराच्या एका शेजाऱ्याने त्याला पाहिले. तो शेजारी खूप सभ्य माणूस होता. त्याला अचानक पाहून रक्षक घाबरून गेला. जेव्हा त्या गृहस्थाने रक्षकाच्या हातात बॉक्स पाहिला, तेव्हा त्याने त्याला प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. आपण या बॉक्ससह कुठे जात आहात? श श, आरडाओरड करू नका. यातले थोडे सोनं मी घेतो, थोडे तुम्ही घ्या. मी घेऊ? मी चुकीच्या गोष्टी करू शकत नाही. हे ऐकून पहारेकरी त्याला घाबरवण्याच्या स्वरात म्हणाले, मी म्हणतो ते ऐका, अन्यथा ते खूप वाईट होईल. मग मला दोष देऊ नका. धमकी दिल्यानंतरही जेव्हा त्याने सज्जन माणूस ऐकला नाही, तेव्हा पहारेकरी गार्ड मोठ्याने ओरडण्यास सुरुवात करू लागला. जेव्हा प्रत्येकजण जमले, तेव्हा तो प्रत्येकाला एक खोटी कथा सांगू लागला. हा माणूस हा बॉक्स सोनाराच्या गोल्डस्मिथच्या घरातून आणत होता. मी ते पकडले. जेव्हा प्रत्येकजण गोल्डस्मिथच्या घरी गेले, तेव्हा सोनार मरण पावला होता. पोलिसांना बोलाविण्यात आले आणि सोन्याच्या चोरीबाबतीत पोलिसांनी निर्दोष व्यक्तीला पकडले. हे प्रकरण कोर्टात पोचले. त्या व्यक्तीने न्यायाधीशासमोर स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु सर्व पुरावे आणि साक्षीदार त्याच्या विरोधात होते. त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात येताच तो म्हणाला, देवाच्या न्यायालयात कोणताही न्याय नाही. ज्याने ठार मारले त्याला शिक्षा नाही आणि ज्याने काहीही केले नाही त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. न्यायाधीशांनी सत्य शोधण्याची योजना आखली. दुसऱ्या दिवशी सकाळी एक माणूस रडत न्यायाधीशाकडे आला आणि म्हणाला, जज साहेब, माझ्या भावाला ठार मारले आहे, त्याची तपासणी केली पाहिजे. त्यावेळी न्यायाधीशांनी ज्याला फाशी दिली होती त्या व्यक्तीला विचारले आणि मृत व्यक्तीचा मृतदेह उचलून आणण्यासाठी सांगितले. जेव्हा दोघेही दिलेल्या पत्त्यावर पोचले तेव्हा त्यांनी पाहिले की रक्तलथपथ मृतदेह पलंगावर पडून आहे आणि त्यावर एक चादर टाकली गेली आहे. दोघांनीही पलंग उचलला आणि चालणे सुरू केले. वाटेत पहारेकरी ज्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती त्याला सांगितले, जर तुम्ही त्या रात्री मला स्वीकारले असते तर तुम्हाला शिक्षा झाली नसती आणि स्वतंत्रपणे सोने मिळाले असते. यावर त्या व्यक्तीने उत्तर दिले, मी सत्याला पाठिंबा दर्शविला होता, तरीही मला फाशी देण्यात आली होती. देवाने मला न्याय दिला नाही. चालत असताना दोघे न्यायाधीशासमोर पोचले तेव्हा पलंगावर पडलेला मृतदेह पूर्णपणे उठला. वास्तविक तो एक मृतदेह नव्हता, तर एक सैनिक होता जो न्यायाधीशाद्वारे सत्य शोधण्यासाठी गेला होता. सैनिक उठला आणि त्याने न्यायाधीशांना संपूर्ण सत्य सांगितले. सत्य ऐकून न्यायाधीशांना आश्चर्य वाटले. पहारेदार वॉचमनला तुरुंगात टाकले गेले. न्याय झाला, परंतु न्यायाधीशांच्या मनाला अजूनही शांतता मिळाली नाही. म्हणून त्यांनी त्या गृहस्थांना सांगितले, आपण या प्रकरणात निर्दोष सिद्ध केले आहे, परंतु मला सत्य सांगा, तुम्ही कधी खून केला आहे का? तो माणूस सत्य सांगू लागला, फार पूर्वी एक वाईट व्यक्ती माझ्या बायकोला माझ्या गैरहजेरीत भेटायला येत असे. मी त्याला तलवारीने मारले आणि घराच्या मागे वाहणाऱ्या नदीत त्याचे शरीर फेकले. न्यायाधीश म्हणाले, मी असा विचार करीत होतो की मी कधीही कोणतीही चुकीची गोष्ट केली नाही. मग हा चुकीचा निर्णय माझ्या हाताने कसा घ्यावा? आता तुम्हाला तुमच्या कर्माची फळे सहन करावी लागतील. तुम्हालाही पहारेकऱ्यासोबत फाशी देण्यात येईल. बोध. त्या व्यक्तीने सुरक्षा रक्षकांना थांबवले आणि चांगली कामे करायची होती, परंतु त्या चांगल्या कृत्यामुळे त्याची वाईट कृत्ये विसरली जाणार नाहीत. म्हणूनच त्याच्या जुन्या कृत्यासाठी त्याला शिक्षा झाली, जरी ती उशिरा मिळाली तरी मिळालीच.